नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीची स्पेशल ऑफर आहे, तर आज मी ती कंप्लीट करण्यासाठी आलेलो आहे. जसं तुम्ही पाहू शकता, मी आता मद्रास कॅफे या रेस्टॉरंटजवळ आहे. मला आता मल्टी ऑर्डर पडलेली आहे, ती इथे जवळच मला रेल्वे स्टेशनला द्यायची आहे. गेले दोन दिवस दोन दिवस काय, मागचा हप्तासुद्धा एकसुद्धा ऑफर मला मिळालेली नाही आहे. आणि मी टी एलला मेसेज केला, फोन कॉल केले, परंतु ते म्हणतात की ऑर्डर पडेल पडेल पडेल. आज मी परत टी एलला कॉल केला होता, तर आता मा मला मल्टी ऑर्डर पडली आणि ती आता मी घेण्यास तुम्ही बघू शकता. एक एक ऑर्डर बेरोज बिर्याणीची घेतली आहे आणि आता दुसरी जी ऑर्डर आहे ती मद्रास कॅफेची मला मल्टी ऑर्डर आहे, तर मग मी ते घेण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, आता ही रेल्वेच्या ज्या मल्टी ऑर्डर होत्या त्या दोन्ही ऑर्डर मी हँडओव्हर करून दिलेल्या आहे.
जब ये मुझे मिल गया, जब मुझे ये ऑफर लेटर।
त्या दोन मल्टी ऑर्डर दिल्यानंतर आता मी आपल्या पॉईंटला परत आलेलो आहे. तुम्ही आता पाहू जसं तुम्ही आता पाहू शकता, मी आता ऑर्डर पिक केली आहे आणि ही ऑर्डर घेऊन मी आता डिलिव्हरी लोकेशनला चाललो आहे, ड्रॉपच्या लोकेशनला चाललेलो आहे. मागे आहे क्वालिटी फूड्स अँड स्वीट्स, या रेस्टॉरंटची ऑर्डर मला पडली आहे. दस्तगीर बाबा रोडला ऑर्डर दिल्यानंतर आता मला हौसन रोडच्या पुष्पविहार हॉटेलची ऑर्डर पडलेली आहे. आता मी ती पिक करायला आलेलो आहे. पुष्पविहारची ती ऑर्डर दिल्यानंतर थोडा पुढे आल्यानंतर मला विटगाव नाक्याजवळ ही पिझ्झा हटची ऑर्डर पडली. इथं जवळच द्यायची आहे. वीस रुपयाची ऑर्डर आहे आणि कस्टमरची टिप आहे तीस रुपये. आपण बघू शकता, मी आता पिझ्झा हट या रेस्टॉरंटजवळ आहे. अद्यापपर्यंत ऑर्डर काही रेडी झालेली नाही.
रेल्वे स्टेशनजवळ आलेलो आहे आणि वॉकरला आता ऑर्डर दिली आहे. चलो, हॅपी शिवरात्री.
धन्यवाद.
रेल्वे स्टेशनची ऑर्डर दिल्यानंतर आता मला चिंतामणी हॉटेलची वीस रुपयाची ऑर्डर पडलेली आहे आणि ती मी पिक करायला येथे हॉटेलच्या इथे आलेलो आहे. आता मुघल दरबारची ऑर्डर पडलेली आहे आणि ती घेण्यासाठी मी इथे आलेलो आहे. मुघल दरबारची ऑर्डर दिल्यानंतर आता मला काठेगल्लीमधल्या बिंगो रोलची ऑर्डर पडलेली आहे आणि ती रिटर्न टू झोन म्हणजे नाशिक रोडला द्यायची आहे. मला त्रेचाळीस रुपये या ऑर्डरचे दाखवले आणि मुघल दरबारची जी ऑर्डर मी उचलली होती त्या ऑर्डरचे मला बत्तीस रुपये दाखवले, पण दिले एकोणतीस रुपये. मित्रांनो, आता पांचालीची सोळावी ऑर्डर पडलेली आहे आणि पुढचा गिग मी आता बुक केलेला आहे. अच्छा,
आता काही खरं नाही.
हां,
कच्चा रोड आहे चांगली.
काय झालं? जोरात बोला ना जरा.
काय विशेष काही नाही झालं आज.
किती झाले तुमचे?
झाले ब- पण पाचशे रुपये झाले. जशी अपेक्षा होती तशी नाही आले. वीस रुपये पर ऑर्डर होते, पण काय.
हा ना, नाही झालं. वीस रुपये पर ऑर्डर होती पण झालं नाही का?
हां, चारच ऑर्डर झाले संध्याकाळी.
Okay okay okay. Finally मित्रांनो, आजची माझी दोनशे रुपयाची जी ऑफर होती सात गिग आणि सोळा ऑर्डर्स, ती आता कंप्लीट झालेली आहे. आणि ती कंप्लीट झाली, मी पुढचा गिग बुक करून अजून मला दोन ऑर्डर पुढची ऑफर करता आहे, ते अजून पेंडिंग आहे, बाकी आहे, अजून काही ऑर्डर पडलेली नाही. आता वाजले दहा वाजून तेहतीस मिनिट. अजून माझ्याकडे बराचसा वेळ आहे, जेणेकरून एखादी मल्टी ऑर्डर जर पडली तर मला एक तीनशे रुपयाची ऑफर मिळून जाईल. आठ गिग आणि आठ गिग आणि अठरा ऑर्डर तीनशे रुपयाची ऑफर मला आज मिळून जाईल. फायनली मित्रांनो, आता मला ही शेवटची ऑर्डर पडलेली आहे महासागर हॉटेलची. आता ही रिटर्नची ऑर्डर आहे, मला आता ती विदगावला मथुरा रोडला द्यायची आहे. आता मी ती घेऊन चाललेलो आहे ड्रॉपच्या लोकेशनकडे.